तर हे पहा, आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट असं लसणाचं लोणचं आणि ते टेस्ट म्हणून नाही तर आयुर्वेदिकदृष्ट्या खूप छान असं आहे. जॉईंट पेनसाठी तर अगदी उत्तम असं आहे. तर कसं बनवायचं ते पाहूया. तर हे पहा, आपण इथे अशा प्रकारचा लसूण घेतलेला आहे, थोडासा असा मोठ्या कुड्या असलेला. तर हे पहा, 2 ते 3 वेळा अशा प्रकारे प्रोसेस केल्यानंतर मला अशा प्रकारे स्वच्छ असा लसूण मिळालेला आहे आणि एखाद्या अर्धा साल राहिलं तर ते हाताने काढून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता, आपण इथे पूर्ण लसूण क्लीन करून घेतलेला आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर मी हे सर्व मेजरमेंट या चमच्याने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणताही चमचा घेऊ शकता. तर मी इथे 2 चमचे एवढी मोहरीची पिवळी डाळ घेतलेली आहे, पाऊण चमचा एवढी बडीसोप घेतलेली आहे, त्यानंतर पाऊण चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, पाऊण चमचा ओवा आणि 1 चमचा एवढे मेथीदाणे घेतलेले आहेत. ते तुम्ही थोडेफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी त्या चमच्याने 1 चमचा कलोंजी, 1 चमचा साधं मीठ, त्यानंतर 1 चमचा हळद. हळद कशा क्वालिटीची आहे त्यावर कमी जास्त करायची आहे. 1 चमचा लाल तिखट आणि हे आहे काळं मीठ, सैंधव मीठ म्हणतात त्याला. त्यानंतर हिंग 2 ते 3 पिंच एवढा आणि आपण साधं मीठ आणि काळं मीठ याचं प्रमाण घ्यायचं आहे, अगदी बरोबर असं प्रमाण आहे. त्यानंतर आमचूर पावडर अगदी अर्धा चमचा आणि 15 ते 20 एवढे आपण इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर मी इथे 1 लिंबू घेतलेला आहे. त्या चमच्याने आपल्याला 1 ते 1.5 चमचा एवढा लिंबाचा रस टाकायचा आहे. तुमच्याकडे जर विनेगर अवेलेबल असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. चला तर मग आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तर आपण इथे पॅन हलकासा गरम झाला की त्यामध्ये सुरुवातीला बडीसोप, जिरे, ओवा आणि मेथीदाणा टाकून अगदी थोडासा शॅलो फ्राय करून घेणार आहोत. खूप जास्त वास बाहेर पडेपर्यंत आपल्याला हे जिन्नस भाजून घ्यायचे नाही आहेत. तर आपण इथे अख्खी मोहरी अगदी गॅस बंद केल्याच्या नंतर फक्त गरम पॅनवरती टाकून घेतलेली आहे, सुरुवातीला भाजून अशी घेतलेली नाही आहे. तर आपली मोहरी फक्त इथे गरम करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे पूर्ण जिन्नस दुसऱ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. तर हे पहा, मी इथे अगदी साधं सोयाबीन ऑइल घेतलेलं आहे. त्यासाठी तुम्ही इथे मोहरीचं तेलही वापरू शकता. तर मी इथे 1 वाटी एवढं तेल घेतलेलं आहे. तुम्ही जर मोहरीचं तेल वापरणार असाल तर ते सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि थोडंसं बाजूला काढून ठेवायचं. त्याचा खूप सेंट असा स्ट्रॉंग असतो, त्यामुळे थोडंसं गरम केल्यानंतर ते बाजूला काढायचं. मी इथे रिफाईंड ऑइल घेतलेलं असल्यामुळे मला बाजूला काढून घ्यायची गरज नाही. तर मी इथे 1 वाटी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला हिंग टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये लसूण टाकून घेतलेला आहे. तर आपल्याला हा लसूण फक्त 7 ते 8 मिनटं एवढा गॅसची अगदी लो फ्लेम करून फ्राय करून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ ठेवला तर खूप जास्त असा गळला जातो आणि त्याची टेस्ट एवढी येत नाही आणि कमी वेळ ठेवला तर तो कच्चा राहून जातो, आपल्या मसाल्याचा पूर्ण फ्लेवर त्याला लागत नाही. त्यासाठी टायमिंग अगदी परफेक्ट हवा आहे. तर हे पहा, आपण इथे लोणच्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे हे पूर्ण फ्राय केलेले आपण थोडेसे भाजून घेतलेले जिरे वगैरे ते टाकून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपलं हे साधं मीठही टाकून घ्यायचं आहे, आमचूर पावडर. त्यानंतर मी इथे पिवळी मोहरीची डाळ टाकून घेत आहे आणि अगदी अर्धासा चमचा एवढी डाळ मी अख्खी ठेवणार आहे, तर ती मी अख्खी टाकणार आहे आणि 1.5 चमचा एवढी डाळ मी दळून घेणार आहे. त्यानंतर हळद, थोडंसं काळं मीठ आणि तिखट तेही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आपण हे सर्व जिन्नस मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे आबडधोबड मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर हे पहा, 3 ते 4 मिनिटांनंतर आपला लसूण अशा प्रकारे दिसत आहे. तर आपण त्यामध्ये लगेच आपण घेतलेली कढीपत्त्याची पानंही ॲड करून घेणार आहोत. कढीपत्त्याची पानंही आयुर्वेदिकदृष्ट्या खूप चांगली असतात आणि खायलाही अगदी छान लागतात आणि दिसायलाही खूप सुंदर असे दिसतात लोणच्यामध्ये. तर ते पूर्ण पानही आपल्याला असे कडकडीत असे होऊ द्यायचे आहेत. तर हे पहा, मी इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी 1 ते 2 मिनटं मी इथे गॅस चालू ठेवणार आहे आणि बंद करून घेणार आहे. तर हे पहा, आपलं इथे लसूणही अगदी छान असा फ्राय झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपला मसालाही अगदी मी इथे आबडधोबड असा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर हे पहा, मी इथे लसूण 5 ते 7 मिनटं असा फ्राय केल्याच्यानंतर त्यामध्ये साहित्य टाकून घेणार आहे. आपण ठेवलेल्या डाळ्या, त्यानंतर म्हणजे मोहरीची डाळ, त्यानंतर कलोंजी. आपण हे सर्व जिन्नस थोडंसं असं हे मिश्रण गरम असेल म्हणजे आपल्या बोटाला सहन होईल तेव्हाच ॲड करून घ्यायचं आहे. आपला लसूण इथे आपल्याला पूर्णपणे असा थंड होऊ द्यायचा नाही आहे. आपल्या बोटाला सहन होईल अशा प्रकारे हे सर्व मिश्रण असेल तेव्हाच आपल्याला हे सर्व ॲड करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी ॲड केल्यानंतर छान असं मिक्स करून घेत आहे.
तर हे पहा, आपण इथे छान मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मी इथे अगदी शेवटी लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आपल्याला रसही अगदी गरम असतानाच टाकून घ्यायचा आहे. व्हिनेगर असेल तर तेही तुम्ही या स्टेजला टाकून घेऊ शकता, त्यामुळे आपलं लोणचं खराब होत नाही. तर हे पहा, तुम्ही इथे मसाले किती बारीक वाटले मिक्सरला त्यावर अवलंबून आहे. खूप जास्त असे बारीक वाटले गेले तर हे तेल पूर्णपणे आतमध्ये सोक होऊन जातं आणि थोडेसे आबडधोबड राहिले की अशा प्रकारे दिसतो. तर हे पहा, आपलं इथे छान असं लोणचं तयार आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही आज बनवलं की उद्या तुम्ही खाऊ शकता.
तर हे लसणाचं लोणचं टिकून कसं ठेवायचं त्यासाठी मी इथे अशा प्रकारे काचेची बरणी घेतलेली आहे. बरणीला आपण तेलाचा आणि हिंगाचा थोडासा स्मोक करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कोळसा अगदी लाल बुंद असा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती तेल आणि हिंग मिक्स केलेलं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामधून धूर निघाला की त्यावरती अशा प्रकारे काचेची बरणी ठेवायची, म्हणजे कोणत्याही प्रकारचं लोणचं असो ते बिलकुल खराब होत नाही, बुरशी वगैरे बिलकुलही पकडत नाही. तर हे पहा, अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं ठेवायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपली पूर्ण बरणी छान अशी स्मोक झालेली आहे. तर आपली इथे बरणीही रेडी आहे आणि लोणचंही रेडी आहे. तर आपण हे बरणीमध्ये भरून घेऊया. तर हे पहा, आपल्या इथे लोणचं बरणीमध्ये भरून तयार आहे. तर अशा प्रकारे आपण वर्षभर इन्स्टंट असं लोणचं बनवून ठेवू शकतो आणि वर्षभर याचा आस्वादही घेऊ शकतो. पहिले 2 ते 3 दिवस छान असं खालीवरी करीत राहायचं आहे, म्हणजे बुरशी वगैरे बिलकुल नाही. तर नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.